नमस्कार मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, सारिपुत्र किंवा सारिपुत्त हे भारतीय इतिहासातलं इतकं महत्त्वाचं नाव आहे की आपल्याला माहीत असणं फार आवश्यक आहे. भगवान बुद्धानंतर संघामध्ये, भिक्खू संघामध्ये सगळ्यात आधी सारिपुत्तांचा नंबर यायचा आणि त्यांना धम्म सेनापती असं म्हटलं जाईल. म्हणजे भगवान बुद्धांनी जे धम्माचं साम्राज्य उभारलं होतं त्या साम्राज्याचे ते सेनापती होते. अनेकदा भगवान बुद्ध जेव्हा थकलेले असत किंवा त्यांना काही हेल्थ इश्यू असत तेव्हा ते सारिपुत्तांना सांगायचे की सारिपुत्त, तू पुढचा उपदेश कॅरी ऑन कर. आणि मग सारिपुत्त ते पूर्ण सुत्त सांगायचे आणि भगवान बुद्ध शेवटी साधू सारिपुत्त साधू, म्हणजे हो मी सहमत आहे तुझ्याशी, छान सांगितलंस. तर भगवान बुद्धाच्या मार्गामध्ये सारिपुत्तांचं महत्त्व किती आहे हे काही मी तुम्हाला त्यांचे बुद्धाचे वाक्य वाचून दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बुद्ध म्हणतात, भिक्खूंनो, असं जर कोणाबद्दल म्हणता येईल की ह्याने आर्यशिलांचं व्यवस्थित पालन केलं आहे, पारमिता प्राप्त केल्या आहेत, आर्य समाधीवर स्वामित्व प्राप्त केलं आहे, आर्यविमुक्तीवर स्वामित्व प्राप्त केलं आहे, तर ते सारिपुत्रांच्या बाबतीत म्हणता येईल. भिक्खूंनो, जर कोणाबद्दल असे म्हणता येईल की हा मुखोत्पन्न, धम्मोत्पन्न, धम्मनिर्मित, धम्मदायाद म्हणजे धम्माचा वारस व अमिषदायाद धनादी ऐश्वर्याचा उत्तराधिकारी नाही, न अमिषदायाद हृदयातून उत्पन्न झालेला पुत्र आहे, तर तो सारिपुत्राच्या बाबतीत असं म्हणता येईल. भिक्खूंनो, तथागतांनी प्रवर्तित केलेल्या या अनुत्तर धम्मचक्राला सारिपुत्र व्यवस्थितपणे अनुवर्तित करीत आहेत. तर एवढी प्रशंसा भगवान बुद्धांनी दुसऱ्या कोणत्याही अरहंताची केलेली नव्हती. त्यामुळे ते पुढे मज्झिम निकायमध्ये भगवान बुद्ध म्हणतात, भिक्खूंनो, सारिपुत्राची आणि मोगलायनांची सेवा करा, त्यांच्याजवळ जा, ते प्रज्ञावान आहेत. भिक्खूंनो, सारिपुत्र आणि मोगलायन आर्य सत्यांचे विस्तारपूर्वक विवेचन करू शकतात. जन्मदात्याप्रमाणे सारिपुत्र आणि पोषण करणाऱ्याप्रमाणे मोगलायन आहे. तर हा कन्सेप्ट लक्षात घ्या. हा पुढे चोरी होऊन जन्माला घालणारी एक देवता, पोषण करणारी एक देवता आणि विनाश करणारी एक देवता म्हणून अशा तीन चेहऱ्याचा देवता ब्राह्मण पंथामध्ये निर्माण झालेली आहे. तर असे ते महान होते. तर हे सारिपुत्र आणि मोगलायन हे एकाच दिवशी यांचा जन्म झालेला होता आणि हे सिद्धार्थ गौतमापेक्षा वयाने मोठे होते दोघं, आणि दोघं लहानपणापासून जिवलग मित्र झाले होते. तर सारिपुत्र हे आजचं जे पाटणा शहर आहे त्याच्याजवळ, म्हणजे त्यावेळेचं मगध देशातलं राजगृहजवळ नालक नावाच्या गावी त्यांचा जन्म झाला होता. आणि त्यांचं सारीपुत्राचं पिताचं नाव वंगंत, आईचं नाव रूपसारी. आणि त्या सारीवरून, आईच्या नावावरून, म्हणजे ही मातृसत्ताक त्यावेळेला व्यवस्था होती श्रमण संस्कृतीतली, क्षत्रिय संस्कृतीतली, मातेंच्या नावावरून मुलांचे मुलींचे नावं असायचे. तर सारीपुत्रांना वेगवेगळ्या नावाने संबोधलं जातं नंतरच्या ग्रंथांमध्ये. शालीपुत्र, सारीसूत, शारव्यतीपुत्र असे वेगवेगळे नावं आहेत. त्यांचे वडील हे गावाचे प्रमुख होते, श्रीमंती होती. त्यांना 3 भाऊ आणि 3 बहिणी होत्या, म्हणजे टोटल 7 अपत्य होते. लक्षात घ्या, हे महत्त्वाचा मुद्दा आहे, मी नंतर तुम्हाला सांगणार आहे. याच्यामध्ये सारीपुत्र सगळ्यात मोठे होते आणि त्यांच्या भावांचे नावं आणि बहिणींचे नावं देखील इथे दिलेले आहेत. चुन्य, उपसेन, रेवत. हा चुन्य जो आहे हा पुढे याचा संदर्भ येणार आहे. चला, उपचला आणि शिशुपचला. आणि तुमच्या माहितीसाठी आधीच सांगतो, हे 7च्या 7 भावंड अरहंत झाले होते, मुक्त झाले होते भगवान बुद्धाच्या मार्गावर चालून. तर कारण ते धम्माच्या मार्गाने चालले होते. त्यांना लहानपणापासून अध्यात्माची आवड होती सारीपुत्तांना. आणि गावाच्या शेजारी कोलित नावाचं एक दुसरं गाव होतं, तिथे हे मोगलायन जे आहेत यांच्याशी त्यांचे कौटुंबिक संबंध होते आणि त्याच्यामुळे त्यांची मैत्री पण झाली होती. आणि त्यांनी लहानपणी एकदा गावाशेजारी एक नाटक बघितलं, मूक नाटक, आणि त्या नाटकाचा ह्या दोघांवर, मित्रांवर एवढा प्रभाव झाला की त्यांनी घर सोडून प्रव्रजा घेण्याचं ठरवलं. आणि मग ते शांतीच्या शोधात, सत्याच्या शोधात भटकायला त्यांनी सुरुवात केली. आणि साधारणतः याच काळात किंवा त्याच्यानंतर गौतमाने देखील, सिद्धार्थ गौतमाने देखील राजपाट सोडलेला आहे आणि तो देखील सुखाच्या शोधात निघाला आहे. पण तो थोडा वयाच्या लेटर स्टेजमध्ये 29व्या वर्षी तो बाहेर पडलेला आहे, मूल झाल्यानंतर. हे फार आधीच यांनी सोडलेलं आहे घरबार. आणि हे असे फिरत होते, सुखाच्या शोधात फिरत असताना त्यांच्या असं लक्षात आलं की आपण दोघं एकत्र फिरण्यापेक्षा आपण वेगवेगळं फिरू आणि ज्याला कोणाला सत्य कळेल, मुक्ती मिळेल, मुक्तीचा मार्ग मिळेल, त्याने दुसऱ्याला येऊन तो सांगायचा. सगळ्यात आधी म्हणजे मोगलायनला कळलं तर त्याने सारीपुत्ताला सांगायचं सगळ्यात आधी, सारीपुत्ताला कळलं तर त्याने मोगलायनला सांगायचं. आणि असं म्हणून ते वेगवेगळे मग शोधात फिरले. तर हा मार्ग शोधताना सारीपुत्र संपूर्ण जगत जंबूद्वीपात फिरले, अनेक ऋषीमुनींच्या आश्रमात गेले, चर्चा केली, वेदांचं पठण केलं, मनन केलं, पण त्यांना काही त्याचा फायदा झाला नाही. आणि राजगृहाच्या रस्त्यावर एकदा ते असंच चालले होते विचार करत की अरे आपल्याला अजून मिळालेलं नाही, असं एक वेदना त्यांच्या मनात आहे. आणि त्यांना काषाय वस्त्र परिधान केलेले अश्वजित त्यांना दिसले. आता हे अश्वजित अत्यंत शांत, गंभीर, त्यांचा तेजस्वी चेहरा, खाली नजर झुकून ते चाललेले आहेत.
आणि अशा व्यक्तिमत्वाकडे सारिपुत्त अट्रॅक्ट झाले. ते त्यांच्याकडे गेले आणि त्यांच्या असं लक्षात आले की ही व्यक्ती नक्कीच निर्वाण अवस्थेला पोचलेली आहे त्या व्यक्तीकडे बघून. आणि म्हणून ते भिक्षा मागत होते अश्वजित, त्यांच्या मागे गेले आणि ते जेव्हा भिक्षा मागून बाहेर पडले आणि एका झाडाखाली खायला बसले तेव्हा सारिपुत्राने त्यांना अभिवादन केलं आणि विचारलं की आयुष्यमान, तुमची चर्या अत्यंत प्रसन्न दिसत आहे, कांती शुद्ध वाटते आहे, तुम्ही अत्यंत फ्रेश दिसत आहात, तुमचा गुरु कोण आहे हे सांगाल का मला? तुमचा शास्ता कोण आहे आणि तुम्ही कोणत्या मार्गाला मानता? आता अश्वजित जे होते ते म्हणतात की आयुष्यमान, मी शाक्यकुलातून प्रवर्जा घेतलेले शाक्यपुत्र महाश्रमण हे माझे गुरु आहेत आणि तेच माझे शास्ते आहेत आणि मी त्यांच्या मार्गाने चालतो आहे. तर ते म्हणतात की तुमचे गुरु काय शिकवतात ते मला सांगा. तर हे म्हणतात की ते गुरु तर तुम्हाला प्रव्रजित व्हावं लागेल आणि तेव्हा ते शिकवतील, तेव्हा तुम्हाला कळेल, मला असं कसं सांगता येईल तुम्हाला? तर हे त्यांच्या मागे लागतात. हे म्हणतात की नाही, तुम्ही मला शॉर्टमध्ये सांगा की तो मार्ग नेमका काय आहे. तर ते म्हणतात की सारिपुत्राच्या आग्रहामुळे ते सारिपुत्राला सांगतात. ते वचन मी तुम्हाला वाचून दाखवतो. ये धम्मा हेतुप्पभवा तेसंग हेतुं तथागतो आह तेसंक्य यो निरोधो एवंवादी महासमणो. म्हणजे प्रत्येक जे कारण आहे, प्रत्येक जी घटना घडते आहे तिला काहीतरी कारण आहे, प्रत्येक गोष्ट जी निर्मित होते तिच्यामागे काहीतरी कारण आहे. म्हणजे हा कार्य आणि कारण, कार्य आणि कारण याचं जे रिलेशन आहे हे आहे प्रत्येक गोष्टीमध्ये. जी दुःखे कारणापासून उत्पन्न होतात त्याचे कारण तथागतांनी सांगितले आहे आणि त्या कारणांचा निरोध कसा करावा हेही त्यांनी सांगितले आहे. हेच महाश्रमणाचे मत आहे. आता सारिपुत्र अनेक जन्मांची त्यांची पारमी जमा झालेली असते, ते अत्यंत शुद्ध झालेले असतात. त्यामुळे त्यांना हा संदेश मिळताच बरोबर ते आत बघायला लागतात, शरीरामध्ये मन आणि शरीराचं ऑब्झर्वेशन करायला लागतात आणि ते करता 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 त्यांना सत्याचा साक्षात्कार होतो आणि पहिली निर्वाणाची जी डुबकी असते, पहिलं निर्वाणाचा साक्षात्कार त्यांना होतो, ते श्रोतापन्न होतात सारिपुत्र. आणि मग ते तिथून त्यांना सोडतात आणि मोगलायनला शोधायला जातात, त्याला सांगायला की हे मला मिळालेलं आहे. मोगलायन त्याला बघितल्या बघितल्या ओळखतो आणि म्हणतो की सारिपुत्त, हे तुला काहीतरी सत्य कळालेलं दिसतं. तो म्हणतो हो, मला सत्य कळालं आहे. तो म्हणतो कसं कळालं? मग तो सारिपुत्त मोगलायनला सांगतो की अशा अशा मार्गाने मला कळालं. तर ते ऐकल्या ऐकल्या मोगलायन देखील आत जातो शरीराच्या आत आणि त्याची पण डुबकी लागते आणि त्यालाही निर्वाणाचा साक्षात्कार होतो, तो देखील स्वतःपन्न होतो. मग ते दोघं आपल्या गुरुकडे जातात. संजय म्हणून त्यांचे गुरु असतात. त्या संजय गुरुकडे ते शिकत असतात, पण त्यांना त्या शिक्षणातून साक्षात्कार झालेला नसतो निर्वाणाचा. ते त्या गुरुला कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करतात की हे बघ, हे असं असं सत्य आहे, असे असे बुद्ध आहेत आणि त्यांच्याकडे हे शिकता येतं. पण संजय ऐकत नाही त्या अवस्थेस, त्या स्टेजला. म्हणून ते संजयच्या 250 अनुयायांना घेऊन बुद्धाकडे जातात आणि तिथे ते प्रव्रजित होतात, दीक्षा घेतात. त्यानंतर आठवडाभरामध्ये सातव्या दिवशी मोग्गलायन अरहंत होतात आणि 2 आठवड्यानंतर सारिपुत्र अरहंत होतात. म्हणजे आधी मोगलायन होतात, लक्षात घ्या. आणि मग हे जे सारिपुत्र आणि मोगलायन आहेत यांनी खूप महान काम केलं धम्माच्या प्रसारासाठी. यांनी खूप लोकांना प्रेरित केलं. त्यांची सारिपुत्र जे होते अत्यंत शिस्तबद्ध, कडक नियम पाळणारे, अत्यंत नम्र, म्हणजे एखाद्या नवशिक्या भिकूने जरी त्यांना काही चूक सांगितली तरी ते ॲक्सेप्ट करून घ्यायचे आणि त्याचे धन्यवाद मानायचे, सेवा करायचे. राहुल जे आहेत, भगवान बुद्धांचा जो पुत्र होता, त्याला देखील त्यांनी मार्गदर्शन केलं. राहुल माता भगवान बुद्धांच्या ज्या पत्नी होत्या त्यांना देखील त्यांची सेवा केली, त्यांना मार्गदर्शन केलं. त्यांना आजारी असताना काही त्यांना औषधोपचार वगैरे केला त्यांनी. अनेकांना प्रेरित केलं याच्यासाठी, धम्मामध्ये येण्यासाठी. त्यांच्या मदतीने, त्यांच्या गायडन्समुळे अनेक लोक अरहंत झाले त्यावेळेला. राहुल देखील अरहंत झाले. तर असे हे अत्यंत नम्र भावाचे सेवक होते आणि ते उपदेश करायचे. भगवान बुद्ध जेव्हा करू शकत नव्हते तेव्हा ते त्यांच्याऐवजी, बुद्धाच्या ऐवजी ते स्वतः उपदेश करत. आणि त्यांचा इतकी नम्रता होती त्यांना की अश्वजित, ज्याच्यामुळे त्यांना हा मार्ग मिळाला होता, तो अश्वजित ज्या दिशेला असेल त्या दिशेला ते नमस्कार करायचे आणि मग त्या दिशेला उशी टाकून मग तिकडे डोकं करून ते झोपायचे, पाय नाही करायचे तिकडे. त्यांना इतका आदर होता त्या अश्वजिताबद्दल, कारण त्या अश्वजितांमुळे त्यांना सारिपुत्तांना धम्म मिळालेला होता आणि त्यामुळे ते मुक्त झाले होते. म्हणून ते त्यांच्याप्रती कायम असे परोपकाराची भावना त्यांच्या मनामध्ये असायची. एकदा भगवान बुद्धाच्या शरीर सेवक पदासाठी सारिपुत्तांनी भगवान बुद्धांना सांगितलं की मी तुमचा सेवक होतो, सगळं जे तुमची पर्सनल केअर आहे. तर भगवान बुद्ध त्यांना म्हटले, नाही सारिपुत्र, तुमचा धम्म उपदेश हा बुद्धाच्या धम्म उपदेशाप्रमाणे गंभीर असतो. म्हणजे त्यांच्या पारमिता या बुद्धाच्या पारमितांसारख्या होत्या, सम्यक संबुद्धाच्या पारमिता. त्यामुळे तुम्ही माझे सेवक नका होऊ, म्हणून बुद्धाने त्यांना नकार दिला होता आणि त्यांची सेवा नाकारली होती. म्हणजे ते एवढे मोठ्या लेवलचे होते, त्यांच्या पारमिता इतक्या स्ट्रॉंग होत्या की बुद्धाने सुद्धा त्यांची सेवा घ्यायला नकार दिला होता.
<clears throat> आनंद जे होते ते सुद्धा सारिपुत्ताचे चांगले मित्र होते आणि ते त्यांच्याकडून वेळोवेळी उपदेश घ्यायचे. अनाथपिंडक जे जेतवन विहार ज्यांनी बांधला आणि खूप दान केलं होतं संघाला, व्यापारी, त्या अनाथपिंडकाला देखील मार्गदर्शन यांच्याकडून सारिपुत्ताकडून झालेलं आहे. आता सारिपुत्त हे वयाने मोठे होते आणि ते भगवान बुद्धाच्या आधी त्यांचं परिनिर्वाण झालं. अरहंत होते ते. अरहंताचं परिनिर्वाण होत असतं, सम्यक संबुद्धाचं महापरिनिर्वाण होत असतं आणि इतर जे असतात त्यांचा मृत्यू होत असतो. म्हणजे मृत्यूनंतर ते पुन्हा जन्म घेतात, पण हे लोक नाही घेत, अरहंत आणि सम्यक संबुद्ध. तर त्यांचा जेव्हा वेळ झाली <clears throat> जायची तेव्हा ते आले भगवान बुद्धाकडे आणि भगवान बुद्धाकडे येऊन ते म्हणतात श्रावस्तीला की भंते, मला अनुज्ञा द्यावी, सुगत अनुज्ञा द्या, माझा परिनिर्वाण काळ जवळ आला आहे. आणि मग भगवान त्याला विचारतात की तू परिनिर्वाण कुठे करणार तुम्ही? भंते, मी मगध देशातील नालक गावी माझं जन्मगाव आहे, घर आहे, तिथे मी परिनिर्वाण करेन. सारिपुत्र ते म्हणतात, सारिपुत्र, ज्याप्रमाणे काळाला जाणाल त्याप्रमाणे करा. आणि दोन्ही हातांनी भगवंतांच्या चरणांना पकडून सारिपुत्र म्हणाले, भंते, या चरणांच्या वंदनासाठी शेकडो हजारो कल्पांच्या पेक्षा अधिक काळापर्यंत मी पारमिता पूर्ण केल्या. आता परत जन्म घेऊन आपल्याबरोबर एकत्र येणे होणार नाही. अनेक शतसहस्र बुद्धांचे प्रवेशस्थान अजर अमर क्षेम सुख शीतल अशा अभय निर्वाणाला मी जाईन. माझे काही कायिक किंवा वाचिक कर्म भगवंतांना आवडले नसतील तर मला क्षमा करावी, माझ्या जाण्याची वेळ झालेली आहे. फार इमोशनल सीन आहे हा. बुद्ध साहित्यातले जे टॉप इमोशनल मोमेंट्स आहेत, मला हा त्यातला सगळ्यात टॉपचा मोमेंट वाटतो. ते म्हणतात की मी हजारो कल्पांपासून तुमच्यासोबत प्रवास करतो आहे आणि पारमिता पूर्ण करतो आहे आणि तुम्ही सम्यक संबुद्ध झालेले आहात आणि मी तुमचे आता चरण सम्यक संबुद्ध म्हणून मी तुमचे चरण पकडतो आहे. ह्या प्रसंगासाठी मी हा सगळा प्रवास केलेला आहे आणि आता मला तुमच्यासोबत जन्म घेता येणार नाही, कारण मी अशा अवस्थेला अमृत अवस्थेमध्ये प्रवेश करतो आहे की जे शतसहस्र बुद्धांचं प्रवेशस्थान आहे, अजर आहे, अमर आहे, क्षेम आहे, सुख आहे, शीतल आहे, अशा ठिकाणी मी जातोय. आता याच्यात महत्त्वाचं काय आहे मित्रांनो, की ह्या अवस्थेला अमृत अवस्था म्हटलेलं आहे. मग पुढे ब्राह्मणी साहित्यामध्ये अमृत म्हणजे असं काहीतरी समुद्रमंथनातून तयार होतं आणि मग ते देव आणि दानव त्याच्यावरून भांडतात आणि मग ते देव पिऊन घेतात आणि मग असं हे जे काल्पनिक केलेलं आहे ते काल्पनिक आहे, नंतरचं आहे ते घोटाळा.
खरा अमृत म्हणजे जे मरत नाही अशी अवस्था प्राप्त करणे, म्हणजे निर्वाण अवस्थेला जाणे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा याच्यात काय म्हटलं आहे की शतसहस्त्र बुद्धांचे प्रवेशस्थान, म्हणजे ही अमृत अवस्था ही शतसहस्र बुद्धांनी ऑलरेडी अचीव केलेली आहे. हे स्वतः कोण म्हणताय, जे अरहंत झालेले आहेत हे बुद्धांना म्हणतायत, मी अशा अवस्थेमध्ये जातो आहे. याच्यावरून आधी शतसहस्र म्हणजे असंख्य लोक बुद्ध झालेले आहेत, अरहंत झालेले आहेत. आणि स्वतः बुद्धाने देखील म्हटलेलं आहे की माझ्या पूर्वी असंख्य बुद्ध झालेले आहेत, या काळातही बुद्ध आहेत आणि माझ्या नंतरही असंख्य बुद्ध होणार आहेत. तर हा महत्त्वाचा कन्सेप्ट जो आहे बुद्धिझममधला हा लक्षात केला पाहिजे. तेव्हा भगवान बुद्धांना ते म्हणतात की मला माफ करा, माझं काही चुकलं असेल तर. बुद्ध म्हणतात की तुमचे कायिक आणि वाचिक कर्म असं कुठलंही नाही की जे मला पसंत आलं नाही, त्यामुळे तुम्हाला जसं उचित वाटेल तसं तुम्ही करा. मग सारिपुत्त जातात आपल्या गावाला, नालक गावाला. तिथे बाहेर म्हणजे त्यांना सोडायला भगवान बुद्ध स्वतः बाहेर उभे राहतात त्या कुटीच्या बाहेर. आणि सारिपुत्त भगवान बुद्धाला 3 वेळा प्रदक्षिणा करतात आणि हात जोडतात आणि म्हणतात, भगवान आजपासून असंख्य हजार कल्पाहून अधिक काळापूर्वी अनोमदर्शी बुद्धाच्या चरणाजवळ बसून मी तुमच्या दर्शनाची प्रार्थना केली होती, ती माझी प्रार्थना पूर्ण झाली, तुमचे दर्शन झाले, ते तुमचे प्रथम दर्शन होते, हे अंतिम दर्शन आहे, आता परत तुमचे दर्शन मिळणार नाही. आणि हात जोडून ते बुद्धाकडे पाठ न करता असे उलट्या पावलाने, जोपर्यंत बुद्ध दिसतात तोपर्यंत उलट्या पावलाने जातात आणि ते गावी जातात. गावी त्यांचा भाचा वेशीवर त्यांच्यासाठी वाट बघत असतो. धाकटा भाऊ चुन्य तो सोबतच असतो सारिपुत्तासोबत. आईला वाटतं की सारिपुत्र आला, आता हा लग्न विघ्न करेल, संसार थाटेल. परंतु सारिपुत्र 7 अरहंतांची ती माता असते. तिच्या लक्षात येतं की हा काही तसा लग्न बिग्न करणार नाही, म्हणून ती रुसून बसते. पण सारिपुत्तांची करुणा मैत्री तिच्यासाठी जाते, तिच्या मनातही धम्म जागृत होतो. आणि मग सारिपुत्तांची जाण्याची वेळ होते. ते चुन्याला विचारतात की काय वेळ झाला, तर तो म्हणतो की दुपारची वेळ आहे. मग तो भिक्खू संघांना बोलवून घ्या असा निरोप त्यांना चुन्नाला देतात सारिपुत्त. भिक्खू संघ येतो आणि मग ते भिक्खू संघाची पुन्हा त्यांच्याशी बोलतात आणि म्हणतात की आता माझी वेळ झालेली आहे. आणि ते एका कुशीवर होतात आणि मग ते पुढच्या प्रवासाला परिनिर्वाण त्यांचं होतं. आई येते, आई म्हणते अरे माझा मुलगा हलत का नाही, काय झालं? मग तिच्या लक्षात येतं की हा गेला आहे. आणि मग ती म्हणते की अरे मला हा जिवंत असताना कळलंच नाही की हा इतका मोठा झाला बा, अध्यात्मामध्ये हा मुक्त झाला, माझ्या लक्षातच आलं नाही. मग आई धम्म मार्गाला जाते आणि तिची पण प्रगती होते भगवान बुद्धांच्या मार्गाने जाऊन. तर हे असे प्रज्ञावान सारिपुत्र यांच्या गेल्याने भिक्खू संघाची खूप मोठी हानी होते, मोठी पोकळी निर्माण होते. कारण त्यांच्यानंतर सारिपुत्र गेल्यानंतर 15 दिवसात मोगलायनचं परिनिर्वाण होतं आणि 6 महिन्यांनी भगवान बुद्धाचं महापरिनिर्वाण होतं. त्यामुळे एक मोठी पोकळी तिथे निर्माण होते. आणि मोगलायनबद्दल सांगायचं तर मोगलायन जे होते ते लोकांना प्रेरित करण्यामध्ये त्यांचा हातखंडा होता. म्हणजे ते प्रवचन द्यायचे तर असे हजारो हजारो लोक धम्म मार्गाला जोडायचे. आणि त्यांचा तो म्हणजे त्यांची तशी स्ट्रॉंग पारमिता हे होती, मैत्री होती की लोक धम्मा मार्गाला वळायचे. आणि मोगलायन यांच्याबद्दल त्यांचा जो मृत्यू आहे तो दुःखद आहे. त्यांना त्यावेळचे जे इतर पाखंडी पंथ असायचे, निर्ग्रंथ म्हणून ज्या पंथ होता त्याच्या अनुयायी जे होते ते त्यांना खूप जेलसी झाली की अरे आपले सगळे अनुयायी यांच्याकडे चाललेत म्हणून. आणि याच्यात मेन म्हणजे मोगलायनच त्यांना प्रेरित करायचे. तर ते मोगलायनला मारायसाठी निघाले. मोगलायन 1-2 वेळा वाचले त्यातून, परंतु शेवटी त्यांनी मोगलायनना पकडून त्यांना मारलं. त्यांचे तुकडे तुकडे करायच्या याच्याने ते गेलेले होते, हाडं मोडून टाकायचे. पण मोगलायन मृतावस्थेत गेले म्हणून यांना वाटलं की मेले म्हणून ते निघून गेले. परंतु मोगलायन मग आपल्या इच्छाशक्तीच्या जोरावर पुन्हा उठले, गौतम बुद्धापर्यंत आले आणि मग तिथे त्यांनी त्यांचं परिनिर्वाण झालं. तर मग भिक्खूंना वाटलं की अरहंत झाल्यावर सुद्धा यांची हत्या कशी झाली. तेव्हा भगवान बुद्ध म्हणतात की मोगलायनने पूर्वी एका जन्मामध्ये आपल्या स्वतःच्या मातापित्यांना फसवून त्यांची हत्या केली होती जंगलामध्ये नेऊन. आंधळे आईवडील होते आणि याने त्यांना बायकोच्या सांगण्यावरून फसवलं होतं. त्यामुळे ते जरी संपूर्ण त्यांच्या पापांमधून मुक्त झाले, सर्व पारमिता पूर्ण केल्या, तरी आईवडिलांना जे फसवलं होतं, मारलं होतं, ते त्यांना त्याच्यातून त्यांची सुटका नाही झाली. तर त्यांना ते त्यातून जाणं आवश्यक होतं म्हणून त्यांची अशा प्रकारे हत्या झाली, असं भगवान बुद्ध त्यांना सांगतात. तर हे सारिपुत्त आणि मोग्गलायन यांची कथा इतिहासातले पात्र आहेत, इतिहासातले महान लोक आहेत आणि यांचा भारतात आणि भारताबाहेर जो धम्म प्रसारित झाला त्याच्यामध्ये खूप मोठं योगदान आहे, बुद्ध साहित्यामध्ये खूप मोठं योगदान आहे. तर आपल्यालाही कळलं पाहिजे, यांच्या सगळ्यांच्या अभ्यासनाने आपल्याला प्रेरणा मिळते, आपल्याला शील, समाधी आणि प्रज्ञा या मार्गावर चालण्याची प्रेरणा मिळते, भगवान बुद्धाच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा मिळते. I hope की हे जे व्हिडिओ मी करतो आहे यातून तुम्हाला देखील प्रेरणा मिळावी. इतरांना शेअर करा, जेणेकरून लोकांना हे इतिहासात फारसे माहीत नसलेले, आपल्या भारतीयांना माहीत नसलेले जे लोक आहेत या प्रेरणादायी लोकांची माहिती होईल. नमो बुद्धाय.